हरतालिकेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हरितालिका हे व्रत देवी पार्वतीने आपल्या सख्यांसोबत केले होते. ही पूजा भाद्रपद महिन्यातील तृतीया तिथीला केली जाते. हरितालिका हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी व सुख समृद्धीसाठी केले जाते. तसेच कुमारिका मुली आपल्याला योग्य जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करतात. चला तर मग आपण बघूया व्रतासाठी काय काय साहित्य लागते ते. सर्वप्रथम आपल्याला विड्याची पाने, गणपती किंवा सुपारीचा गणपती असला तरी चालेल. नंतर हळकुंड, बदाम, खारीक, सुपारी, त्यातही सुपारी असती, खोबरं, गणपतीसाठी दुर्वा, तुपाचा दिवा, पूजेसाठी वनस्पती. खरं तर सोळा सोळा वनस्पती पाहिजे, पण एवढे वनस्पती अवेलेबल नसतात, त्यामुळे मी पाच पाचच वनस्पती आणल्या आहेत. तर मी इथे रामफळाची पानं, सीताफळाची पानं, पांढरा सदाफुली जो असतो ना, जो देवाला वाहतो त्याची पानं, आंब्याची पानं, जास्वंदाची पानं, डाळिंबाची पानं, आघाड्याची पानं, मोगऱ्याची पानं, तसेच मेन बेलाची पानं, फळं. मी इथे पाच केळी घेतले आहेत. तुम्ही कोणतेही पाच फळ घेऊ शकता. त्यानंतर चंदन, भस्म, हळदी कुंकू, अक्षत, फुलं, कापूर, अगरबत्ती, दूध आणि पाणी. तसेच प्रसादासाठी गूळ, खोबरं आणि शंकराचे पिंड काढण्यासाठी वाळू. आज वाळूपासून बनवलेल्या शंकराच्या पिंडीला जास्त महत्त्व आहे. तसेच मी इथे कथा वाचण्यासाठी पुस्तक घेतले आहे. माझ्याकडे चातुर्मासचे पुस्तक आहे, तर तुमच्याकडे हरतालिकेचे कहाणीचं एक पुस्तक भेटतं ज्याच्यात फक्त हरतालिकाची कहाणी असती, ते घेतलं तरी चालेल. माझ्या इकडं माझ्याकडं असे संपूर्ण चातुर्मासचं पुस्तक असल्यामुळे मी तेच घेतलं. त्याच्यात आरती, सगळ्या आरत्या आणि हरतालिकेची कथा पण आहे. त्यानंतर मी आता पूजेला सुरुवात करणार आहे. तुम्ही पण असं सर्व साहित्य जवळ घेऊन पूजेला सुरुवात करा. एका ताटात घेतलं की खूप वस्तू शोधावं लागत नाही आणि पूजाही व्यवस्थित होते आणि पटकन मांडल्या जाते. असं नाही केलं तर मी कधीकधी एखादी वस्तू ठेवायची विसरते, त्यामुळे मी असं सर्व साहित्य एकत्र करून मगच पूजेला बसते. सगळ्यात पहिले तर आपल्याला पूजेची शोभा वाढवण्यासाठी सुशोभित अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. रांगोळीनी पूजा एकदम सुंदर दिसते आणि जर रांगोळी काढता येत नसेल तर विकत असे छाप भेटतात, त्यांनी रांगोळी काढायची आहे, पण रांगोळी काढायचीच आहे, त्यामुळे पूजेची शोभा खूप वाढते. मी इथे फुलांचा वेल काढला आहे आणि त्याच्यात नंतर रंगीबेरंगी असे छान कलर दिले, ज्यामुळे रांगोळी खूपच उठून दिसू लागली. त्यानंतर मी दीप प्रज्वलित करून घेते. त्यात मी दोन वातीची एक वात करून घेतली. तेल टाकून मी दिवा प्रज्वलित केला व दोन समेचे हळद, कुंकू, अक्षत, फूल वाहून पूजा करून घेतली. त्यानंतर आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. त्यासाठी आपल्याला गणपतीची मूर्ती घ्यायची आहे किंवा मग सुपारीचा गणपती घेतला तरी चालेल.
गणपतीचा आपल्याला जल व दूध अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला ओम गण गणपते नमः असा जप करायचा आहे. अभिषेक झाल्यावर मूर्ती छान स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर ती विड्याच्या पानावर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीचे पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षत व फूल वाहून घ्यायचे आहे. नंतर सुपारी, खोबरं, बदाम, खारीक आणि हळकुंड आपल्याला विड्यावर ठेवायचे आहे. आपल्याला शंकराच्या वाळूची पिंड काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे तामण घेतले आहे. वाळूची पिंड काढायची व त्याचा अभिषेक वगैरे करायचा म्हणून मी तामणातच शंकराची पिंड काढून घेणार आहे. तुम्ही पाठावर कापड न टाकता देखील काढू शकता. तर मी इथे वाळूची पिंड काढून घेतली आहे. महादेवाच्या पिंडीसोबतच आपल्याला पार्वती देवी आणि त्यांची सखी देखील काढून घ्यायची आहे, वाळूनीच काढायची आहे. त्यानंतर आपल्याला जल अभिषेक व दूध अभिषेक करायचा आहे. आपण थोडं थोडंच पाणी आणि थोडंच दूध घालून अभिषेक करून घेणार आहोत, कारण जर जास्त दूध आणि पाणी टाकलं तर वाळूची जी पिंड आहे ती खराब होईल आणि पाणी सगळं बाहेर येईल. त्यानंतर आपल्याला चंदन व भस्म लावून घ्यायचं आहे. शंकराच्या पिंडीला फक्त चंदन आणि भस्म लावायचं आहे. पार्वती देवी आणि त्यांच्या सखीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षत आणि फूल वाहून घ्यायचं आहे. तसेच शंकराच्या पिंडीला देखील आपल्याला फूल वाहून घ्यायचं आहे. पांढऱ्या कलरचे फुलं अवेलेबल असतील तर फारच चांगलं आहे. पार्वती मातेने त्यांच्या सखीसोबत ही पूजा केली होती, म्हणून आपल्याला पार्वतीसह महादेवाची पूजा करायची आहे. पूजा करताना ओम नमः शिवाय जप करायचा आहे. हरितालिका ही पूजा विशेषतः सर्व सख्यांमुळे करायची असते, म्हणजेच आपल्यासोबत शेजारी जे राहतात त्यांच्या सगळ्यांनी मिळून आपल्याला ही पूजा एकत्र करायची असते, कारण या पूजेला एकत्र करण्यालाच जास्त महत्त्व आहे. त्याचप्रमाणे हे व्रत जे करतील त्यांना कडकडीत उपवास करायचा आहे. फक्त फलाहार घेऊ शकतो, तिखट मिठासारखे पदार्थ खाऊ शकत नाहीत. पण काहींना एवढा कडक उपवास सहन होत नाही, जमत नाही, त्यांना चक्कर वगैरे येते, त्यामुळे ते फराळाचं करतात. त्यानंतर आपल्याला फळं ठेवायचे आहे, कोणतेही पाच फळ ठेवायचे आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर मी अगरबत्ती लावून घेतली आहे आणि नंतर मी कथा वाचायला सुरुवात करणार आहे. या कथेत देवी पार्वती कैलास पर्वतावर बसली असताना तिनं शंकर भगवानांना विचारलं, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं ज्यात कमी श्रम व फळ पुष्कळ असतं, असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. तर शंकर भगवानांनी त्यांना पूर्वीजन्मीची आठवण करून दिली की तू असं व्रत हरितालिका म्हणून एक व्रत आहे, ते व्रत हिमालय पर्वतावर जाऊन केलं होतं.
याची आठवण करून देताना सांगतात की देवी पार्वतीला भगवान शिवच पती म्हणून मिळावेत अशी इच्छा होती, परंतु त्यांच्या वडिलांनी त्यांचं लग्न विष्णुदेवाशी लावून देण्याचं ठरवलं. हे ऐकल्यावर माता पार्वती दुःखी झाल्या. मग त्यांना त्यांच्या सख्यांनी विचारलं की तुझं दुःखाचं कारण काय? मग त्यांनी त्यांच्या सखीला सांगितलं की भगवान शंकरच मला पती म्हणून मिळावेत अशी माझी इच्छा आहे. मग त्यांना त्यांच्या सखी एक अरण्यात घेऊन गेल्या. तिथे एक नदी होती, तसेच एक गुहा देखील होती. त्या गुहेत त्यांनी त्या नदीतील वाळू आणून त्याची शिवलिंगाची स्थापना केली. नंतर त्यांनी त्या उपवास करून त्या लिंगाची पूजा केली आणि मग भगवान शंकर प्रसन्न होऊन त्यांनी देवी पार्वतीला वर मागण्यास सांगितले. तेव्हा देवी पार्वतींनी तुम्हीच मला पती म्हणून मिळावेत असा व असे वर वा मागितला व शंकर भगवान तथास्तु म्हणून तिथून निघून गेले. त्यानंतर देवी पार्वतींचे वडील तिथे आले व देवी पार्वतीला सगळी हकीकत विचारली. देवी पार्वतींनी ती सगळी हकीकत त्यांना सांगितली व त्यांच्या वडिलांनी त्यांना भगवान शंकरांनाच देण्याचे वचन दिले. त्यानंतर काही दिवसांनी शुभमुहूर्त बघून त्यांनी देवी पार्वतीचे लग्न शंकर भगवानशी लावून दिले. तर अशी आहे हरतालिकेची कथा व त्याचा प्रभाव. त्यानंतर आरती करून प्रसादाला पाणी फिरवून नमस्कार करून पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली. अशी आपली पूजा संपन्न झाली. तर माहिती कशी वाटली व व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटही करा. ओम नमः शिवाय.